नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि नेहमीसारखं काम आवरून झालेलं आहे माझं. आणि आज आहे सॅटरडे. आमचा ब्रेकफास्ट झाला, घरातलं आवरून झालं, माझं आवरून झालं आणि आता स्वयंपाकाची तयारी. ऑफकोर्स सॅटरडे आहे, संडे आहे, तर मग सॅ मोस्टली मी संडेच्या दिवशी ना खूप असं काही स्पेशल बनवायचं ट्राय करते, पण कधी कधी मला सॅटरडेला जर वेळ मिळाला तर सॅटरडेच्या दिवशीसुद्धा मी बनवत असते. खूप दिवस झाले मी गट्ट्याची भाजी बनवली नाही. गट्ट्याची भाजी, मस्त राईस आणि गरमागरम फुलके तूप लावून, आणि गरम गरमच मी फुलके वाढणार आहे. आणि मला एक काल कमेंट आली, म्हणजे आजच्या आज सकाळी मला कमेंट आली कालच्या व्हिडिओला, मी जे पंपकिन सीड्स खात होते आणि मग मला मी सांगितलं हेल्दी वगैरे राहायचं, ते नेहमीही सांगते. नेहमी जेव्हापासून माझं चॅनल सुरू झाले तेव्हा तेव्हापासून मी माझ्या फिटनेसबद्दल मी सांगितलेलं आहे. म्हणून लग्नाला एवढी वर्ष झाली, माझ्या दोन मुली झाल्या, तरी पण मी स्वतःला मेंटेन ठेवू शकते. त्याचं कारण मेंटेन ठेवू शकले त्याचं कारण हे का मी हेल्दी पण खाते खूप आणि क्वांटिटीनुसार सुद्धा खाते. जर तळलेले पदार्थ खायचे असेल तर. मला कमेंट आली का तू एवढं हेल्दी खाण्याचं बोलते आणि तू एवढे तळलेले पदार्थ खाते आणि आज ब्रेड पिझ्झा पण एवढा बनवलेला आहे. तर पहिली गोष्ट तर मी खूप तळलेले पदार्थ खात नाही. मी महिन्यातनं एकदा किंवा दोनदा तळलेले पदार्थ बनवते आणि ऑफकोर्स बनवलेच पाहिजे, एवढं मन मारून जगायचं नसतं. बनवायचं, खायचं आणि क्वांटिटीनुसार खायचं. लिमिटमध्ये खाल्लं ना तर काहीच होत नाही. आणि ते पण घरात बनवलेलं असतं, माझं हायजीन मेंटेन करून. आणि मनोज पण एवढे वर्ष झाले लग्नाला, तेवढेच मेंटेन आहे, त्यांची काही अशी ढेरी वगैरे निघालेली नाही. त्याचं कारण हेच का आम्ही खूप हेल्दी खातो आणि क्वांटिटीमध्ये खातो. तळलेले पदार्थ, जेवण आमचं सगळं व्यवस्थित असतं, एकदम हेल्दी. माझ्या मुली पण एकदम हेल्दी खातात आणि त्यामुळे मग मला ते सांगण्याची गरज नाही आहे. पण माझं एकच म्हणणं आहे, जर कोणी चांगलं सांगत असेल तर तुम्हाला जर पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर मग त्याच्याबद्दल असं उलटे लगेच कमेंट्स करायचे. जर मी खूपच असं अनहेल्दी खाल्लं असं किंवा स्ट्रीट फूड पण इथं स्ट्रीट फूड नाही आहे का लगेच बाहेर गेलं का शंभर वेळेस मग जायचं आणि खायचं. आणि इथे रेस्टॉरंटमध्ये पण असं काही खूप आम्ही जात नाही, त्याचं कारण हे काही ते ऑप्शन नसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतं मी घरात आहे ना खूप चांगल्या पद्धतीने बनवते. तर माझा सांगण्याचा उद्देश नेहमी चांगला असतो, पॉझिटिव्ह वेने मी नेहमी गोष्टी सांगत असते आणि सगळ्यांनी हेल्दी राहावं, फिट राहावं हा माझा प्रयत्न असतो. आता ते ऐकायचं नाही ऐकायचं तो तुमचा प्रश्न, ज्यांना पटतं ते ऐकतं, ज्यांना नाही पटलं ते सोडून द्या, असो. आणि गट्ट्याची भाजी बनवायची आहे तर मग थोडा वेळ लागतो त्याला. आणि आज मी विचार करते जिलेबी बनवते. म्हणून सांगितलं कोमल आपण जिलेबी बनवू शकतो, तर म्हटलं हां. आणि जिलेबी असं जिलेबी फॅन नाही आहोत, पण कधीतरी असं खूपच असं रेअरली वाटतं, तर म्हटलं चला जिलेबी बनवते, जिलेबी बनवते, त्याच्यासोबत तर मग रबडी तर पाहिजेच.
आणि मनोजला जे आवडतं ना ते त्यांनी म्हटलं म्हटलं मी लगेच बनवते, कारण की मनोज फूडी आहेत, त्यांना जे म्हणजे वेगवेगळे पदार्थ खायला खूप आवडतं आणि त्यांना आवडतं म्हणून मला त्यांच्यासाठी बनवायला खूप आवडतं. आणि लग्नानंतर तर मी त्यांना इतके वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत आणि त्यांचा त्यांना खुश बघून ना मी खुश होते, एवढंच सांगेन मी. तर चला आता त्या सगळ्या गोष्टी करते आणि बाकीचे जेव्हा मी जिलेबी वगैरे बनवायला सुरुवात करणार ना तेव्हा मी तुम्हाला दाखवणार, कारण की गट्ट्याची भाजी तर त्याची रेसिपी मी ऑलरेडी खूप वेळेस शेअर केलेली आहे. चला, गट्ट्याची सब्जी गट्ट्याची भाजी बनवून झालेली आहे, भात आणि सलाड सुद्धा बनवून झालेला आहे. आणि आता गरम गरम मी फुलके बनवणार आहे. तिघांना सांगणार आहे इथे येऊन बसा, म्हणजे गरम गरम फुलका वाढता येईल मला मस्त तूप लावून. आता गट्ट्याची भाजी बघूया, किती सुंदर टेक्स्चर आहे बघा, तूप पण टाकलेलं आहे त्यामुळे ना असं मस्त असं म्हणजे अशी हलकीशी ना तर्री आली. यामध्ये दही वगैरे सगळं ॲड केलं ना, टिपिकल राजस्थानी मी गट्ट्याची भाजी बनवलेली आहे आणि खूप वेळेस तुम्हाला सुद्धा दाखवलेली आहे. आणि वे भाज्यांमध्ये काय बनवायचं तर मग काही असं वेगवेगळं बनवत असते मी. आणि ते आहे तूप टाकून मस्त भात, गरम गरम भात आणि ते आहे सलाड आपलं. कांदा कट करून घेतला, सगळे मसाले, लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर आणि थोडंसं लिंबू पण टाकलं, मीठ आणि लाल मिरची पावडर सगळं टाकून मिक्स केलं आणि हिरव्या मिरच्या पण त्याच्यामध्ये मध्यम कट करून टाकलेला आहे. अशा भाज्यांसोबत, छोल्याच्या भाजीसोबत, पनीरच्या भाजीसोबत आणि हे सलाड खूप छान लागतं. आणि आता गरमागरम मी फुलके बनवायला सुरुवात करते. परिबेला चल बाबा हँडवॉश करा, चला दोघींनी, चला तुम्ही पण हँडवॉश करा. त्याचे किचनचे कपडे ना मला वॉश करायचे. हो हो चल. जेवण झाल्यानंतर सर्वांनी आराम केला दुपारी आणि आता तुम्हाला सांगितलं जे जिलेबी आणि आपल्याला रबडी बनवायची आहे. तर इथे मी रबडी बनवायला ठेवलेली आहे, कारण की रबडीला एक दीड तास तरी आरामशीर लागतो. एका साईडला रबडी होत आहे, एका एका साईडला चणे बॉईल करायला ठेवलेले आहे. त्याचं कारण हे की आता पाणीपुरी काल आणली होती तर पाणीपुरी खायची आहे मला पण आणि परीला पण. आणि इथे चहा ठेवला आहे, चहा ठेवलेला आहे. चहा घेतल्यानंतर मग मी जिलेबी बनवायला घेणार आहे. आणि बघा हे जिलेबी बनवण्यासाठी हे छोटंसं आणलेलं आहे बघा, हे याच्या पुढे कट केलं आणि बघूया आता जिलेबी कशी होती. खूप खूप वर्षापूर्वी बनवली होती मी, तेव्हा तर हे पण नव्हतं, आपलं यूट्यूब चॅनल पण नव्हतं आणि आम्ही दुसऱ्या ठिकाणी राहत होतो, या घरात नव्हतो राहत, तर दुसऱ्या घरात राहतो तेव्हा बनवलं होतं. आणि पण तेव्हा असं गॅस वगैरे काहीच नव्हतं, हॉट प्लेट होती प्लेन, जी हॉट प्लेट असते ती, तर त्याच्यावर असं एवढं जेवण पण मला असं असं बनवायला आवडत नव्हतं, कारण की खूप खूप वेळ लागायचा त्याला. म्हणूनच मग मी गॅसचा विचार केला होता आणि गॅस बसवायचा होता तरी पण मग ते सोपं नाही आहे इथे. इथे पाईपलाईन स्पेशली घ्यावी लागते गॅससाठी. ती पाईपलाईन घेतली, समोरचा रस्ता आहे ना तिथून, मग आपलं जे पार्किंग एरिया आहे ना ते पूर्ण खोदावं लागलं, त्याच्यानंतर पाईपलाईन घेतली, त्याच्यानंतर मग हा इथे गॅस बसवलेला आहे. त्या पाईपलाईननीच आपल्याला हा गॅस येतो. तर इथे तर त्या गोष्टी करायला आहे ना म्हणजे खूप जास्त खर्च येतो, पण मला गॅसच पाहिजे होता स्वयंपाक करण्यासाठी, म्हणून लवकर स्वयंपाक होतो आणि टेस्टी सुद्धा.
आता बघा चहा घेतो आता आम्ही. रबडीमध्ये मी काजू बदाम टाकलेले आहे, केसर टाकलेले आहे, तर मग कलर छान आलेला आहे. साखर टाकत नाही. जेव्हा आपल्याला जलेबी आणि रबडी खायची असते ना तर मग रबडीमध्ये साखर नसते, कारण की मग खूप गोड गोड होऊन जाणार. आपण कसं जलेबी जिलेबीसाठी पाक वगैरे तयार करतो, मग ते पण गोड हे पण गोड, आणि जर सेपरेट आम्हाला रबडी खायची असेल त्याच्यामध्ये नंतर मग मी साखर टाकणार. इथे ना मी साखरेचा पाक बनवून घेते. इथे साखर टाकली, पाणी टाकलेलं आहे, थोडासा लिंबाचा रस टाकलेला आहे आणि केसर टाकलेला आहे. केसर याच्यासाठी का तो नॅचरली येलो कलर येणार, कारण की मी फूड कलर यूज करणार नाहीये त्यामुळे. आता हे पा साखर आहे ना वितेपर्यंत, म्हणजे आपल्याला नॉर्मली जशी साखरेचा पाक पाहिजे तसा बनवून घेणार मी. हे बनवून ठेवलं का मग कसं गरम गरम जिलेबी बनवली ना तर मग त्यामध्ये लगेच ऍड करता येईल, म्हणून मग जे अगोदर करता येईल ना ते करून घेते मी. ते पाणीपुरी आणलेलं आहे ना ते आता आपण ओपन करूया. आणि आजचा जो ब्लॉग आहे ना तो खाद्य भ्रमंतीचा ब्लॉग आहे. वेगवेगळे पदार्थ बनवून आम्ही ना खात असतो. आणि जेव्हा पण तुम्ही ना देशाच्या बाहेर राहतात ना तर इथे खूप जास्त ऑप्शन्स नसतात, तुम्हाला माहिती आहे. आणि अशी क्रेविंग होते ना तर तुम्ही घरातच बनवायला आहे ना भरपूर पदार्थ शिकतात. नॉर्मल आपल्या इथे आपण बनवतो पण इझिली सगळ्या गोष्टी अवेलेबल असल्यामुळे काय होतं आपण बनवत नाही. ठीक आहे, आता आपल्याला रबडी खायची, आपण जाऊन पटकन रबडी घेऊन येतो, किंवा जिलेबी खायची आहे हॉटेलमध्ये गेलो तर लगेच जिलेबी घेऊन आलो, पाणीपुरी खायची आहे तर आपण लगेच ना स्ट्रीटवर गेलो आणि स्ट्रीट पाणीपुरी खाल्ली. तर इथे नाही त्या गोष्टी नसतात. मग काय होतं, आता तर आम्हाला सवय झाली, आता काय वाटत नाही, पण असं झालं ना तर मग आम्ही ना वेगवेगळे पदार्थ बनवतो. मी तर पाव वगैरे किती किती गोष्टी बनवते आता.
इसमें एक इसमें एक पैकेट है.
हा, याच्यामध्ये पॅकेट आहे आपण हो, त्याच्यामध्ये पण आहे भरपूर.
It is a box मध्ये.
आणि तीच पुऱ्या आहे यामध्ये, तसं पण त्यांनी ना वरती नाच मेन्शन केलेले आहे.
मैं बुंदी है.
थांबा एक मिनिट. हा बुंदी आहे, हे बघा, हे बघा, वाव,
वाव.
तीस पाणीपुरी. आणि बघा ना किती त्याला सेफ ठेवलेलं आहे पाणीपुऱ्यांना.
हे छोटी हे छोटी आहे.
हो बाबा थांब, मी करते थांब. हे बघा मस्त आहे, हे बघा,
नाही, स्ट्रीट सारखंच आहे.
हा स्वीट सारखे आहे बघा. आपण जे कडक खातो ना तर खायची खूप इच्छा होते, पण त्या पुऱ्या बघून ना मग असं वाटतं नको जाऊ दे. त्यानंतर याच्यामध्ये आहे बुंदी आणि इथे आहे गोड पाणी आणि तिखट पाणी. म्हणजे आपल्याला ना असं वेगळं पाणी पण बनवायचं नाहीये.
आणि त्याच्यामध्ये काय नाही आहे.
आणि हा, आणि फक्त एवढंच आहे का आम्हाला चणे पाहिजे पुरी पुऱ्या खाताना, त्यामुळे मग चणे सुद्धा मी लगेचच बॉईल करून घेतले रेड कलरच्या कुकरमध्ये. तर आता याची जी प्रोसेस आहे, पाणी वगैरे मिक्स करते, ते करून घेते मी आणि नंतर दाखवते तुम्हाला. आणि सुट्टीच्या दिवशी ना असा हा आनंद याचा आनंद हा घेतलाच पाहिजे. मग असे वेगवेगळे पदार्थ बनवायचा, टाइम स्पेंड करायचा, एन्जॉय करायचं, मूवी बघायचं.
हा.
आता रोजची धावपळ असतेच आपली, हो की नाही? चला चला, तुला देऊ का गोड देऊ का?
हा, फक्त गोड.
आता आपण आम्ही पाणीपुरी खायला सुरुवात करतोय आणि कधीतरी ठीक आहे. हो, बेलाला बनवून देते मी. तिखट नको बेला तुला पाणी, थोडंसं घे ना.
न नको.
तुला देऊ परी?
थोडंसं देते का अजून? थोडंसंच का, अजून कमी कर बस.
हां बघ, ठीक आहे. दाखव बेला तुझं.
मला गोड पाणी नाही आवडत ना.
हम्म घे.
नाही, हे टाकते.
टाकलं त्याच्यामध्ये ऑलरेडी बाबू. आता मी शेव नाही ना बाबू घरात, पण विसरून गेले मी आणि याच्यासोबत नाही आली शेव.
अ, शेव कुठे? भुजिया.
भुजिया नाही आपल्याकडे ना.
ओके.
ठीक आहे, आता ट्राय करतो. एकदा सगळं रेडीमेड होतं, काहीच बनवायची गरज नाही पडली. फक्त हे जे चणे आहे ना ते बॉईल केले मी.
हम्म. हम्म.
हे बघा पाणीपुरी मला पण खूप आवडते, तिला पण खूप आवडते.
तुझ्या अजून चांगलं लागतंय.
हम्म
मम्मा, हे हे माझं साईज नाही ना, तो असं.
हम्म हळू कर ना बाबू.
नाही, माझं साईज नाही, तो मी सगळं वरती नाही करते.
हम्म
खा खा, असं थोडंसं खा.
हम्म, असंच पुढे घेऊन.
हम्म स्ट्रीटला जशी मिळते ना अगदी तशीच आहे. मी मनोजसाठी बनवते, खूप भारी पण. चला चला तुम्ही. ते इथे जिलेबीचं जे पीठ आहे ते बनवून घेतलेलं आहे. मी काय केलं, दीड कप मैदा घेतला, त्यानंतर मग एवढं जे दही आहे थोडंसं आंबट दही यामध्ये ॲड केलं. सर्वात अगोदर मी काय केलं, मैदा टाकला, त्यानंतर मग मी तूप टाकलं, हे दोन छोटे चमचे तूप टाकलं, ते हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. त्यानंतर बेकिंग सोडा टाकला थोडासा आणि त्यानंतर दही टाकलं, पाणी टाकून हे सगळं मिक्स करते. आता हे दोन मिनिटापासून मी हे फेटून घेते. हे बघ, त्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, एकसारखी बघा. आणि जेवढं चांगलं फेटणार ना तेवढं चांगली जिलेबी येणार. हे बघा, हे फेटून झालेलं आहे. आता हे दहा पाच दहा दहा पंधरा मिनिटांना झाकून ठेवायचं आहे आपल्याला. जिलेबी तळण्यासाठी आपल्याला असा पॅन फ्लॅट पाहिजे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे दोन चमचे. आणि हे जे पदार्थ आहे ना आता आपण बनवतोय ना, तर हे कसं डेली बनवत नाही, कधीतरी बनवत होतो. जिलेबी किती वर्षानंतर बनवते, किंवा रबडीच आहे ना नेहमी बनवणं होत नाही, किंवा पाणीपुरीच आहे तर ते डेली खाणं होत नाही. कधीतरी खाल्लं तर या गोष्टी ठीक आहे, पण जर रोजच खात असेल तर मग त्या गोष्टी आपल्या हेल्थसाठी चांगल्या नाही आहे. म्हणून मग खायचं असेल ना तर आम्ही एक दिवस असं चूज करतो, सॅटर्डे संडे तीन चार महिन्यानंतर, आणि मग खातो. आणि आता हे जलेबी रबडी बनवतो ते पण आम्ही क्वांटिटीमध्येच खाणार आहे आणि जेवढं लागणार आहे तेवढंच मी बनवणार आहे. म्हणजे आता थोडंसं खाल्लं, उद्या थोडंसं जर उरले तर मग खाल्लं, तर असं करून आहे ना आम्ही संपवणार आहे. म्हणूनच हे जे पाक साखरेचं जे पाक आहे ना खूप अति साखर नाही टाकले किंवा रबडी आहे त्याच्यामध्ये पण मी साखर टाकलेली नाही, पण ते नॅचरली ना थोडंसं गोड लागतंय रबडी बनवल्यामुळे आणि दूध आटल्यामुळे ना ते अजून असं छान खरपूस लागते. आता हे आपण फेटून घेऊ. आता दहा मिनिटं झालेले आहे ठेवून, परफेक्ट झाले बघा. असे लम्स अजिबात नाही पाहिजे, तर प्लेन पाहिजे. हे अजून बघा तेल झालंय गरम. आता स्लो गॅसवरच आपल्याला करायचं, एकदम फास्ट गॅस नाही करायचा आहे, नाही तर जळून जाईल ते. होप सो चांगले होते. आता स्टार्ट तर केलेलं आहे, आता दिसतं तर आहे व्यवस्थित आहे. फ्राय होत आहे चांगले. आणि फ्राय करायला वेळ लागतो, थोडासा फास्ट गॅस थोडासा स्लो गॅस करावा लागतो. होप सो टेस्टला पण चांगले लागते. पाक थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हे टाकायचं. माहित नाही का थोडंसं ब्लर दिसतंय. मस्त लावू का हे? म्हणजे दिसते नाही दिसत आहे ना? ठीक आहे.
चाशणीमध्ये. आता जिलेबी रबडीसाठी एवढी मेहनत केलेली आहे, तुम्ही बघू शकता जिलेबी रबडी.
आणि एकदम मस्त क्रिस्पी आहे.
हां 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 हां
जिलेबी बघून माहिती का कसली आठवण आली?
हम्म हम्म
बुधा हलवाई, जे नाशिकचे फेमस आहे फॉर जिलेबी आणि त्यांची बासुंदीसाठी.
हम्म हो.
तर बासुंदी थोडी ना त्याच्यापेक्षा पातळ असते, रबडी थोडी जास्त ठीक असते, जास्त मलाई असते.
हम्म
आणि मोस्टली नॉर्थ साईडला सुद्धा असंच खातात.
हो ना.
तर मी बाईट घेतो. हम्म. घरीच एवढी भारी बनते, खूप भारी वाटते.
हम्म जिलेबीचं काय रिव्ह्यू?
हम्म.
क्रिस्पी आहे का?
जलेबी मस्त क्रिस्पी आहे वा,
हम्म. हो,
मस्त
चला, म्हणजे व्यवस्थित झालं सर्व.
मस्त. परिवेला चला,
चला इथे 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 परी ये तू.
परिवेला एवढं आवडत नव्हतं अगोदर, पण आता हे सर्व आवडायला लागलं.
हम्म. आहे बाबू भरपूर. कसं झालं बाबू?
बाय.
भारी झालं. तुला वेगळ्या प्लेटमध्ये देऊ का?
हम्म.
ठीक. रबडी आणि जलेबी खाऊन झाली आणि खरंच खूप मस्त झाली. क्रेविंग झाली होती जिलेबीची, तर मग आता कुठं म्हटलं ते रबडी आणि जलेबी इथे तर काय ते इम्पॉसिबलच आहे, तर मग घरातच बनवूया. आणि बनवलं आणि खरंच मस्त झालं होतं. परिबेलाने पण खूप आवडीने खाल्लं. मनोजने पण सांगितलं आज कोमल थोडंसं जास्त जेवण झालेलं आहे, कधीतरी ठीक आहे, नेहमी कसं आपण लिमिटमध्ये जेवण करत असतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? खाद्य भ्रमंतीचा होता आजचा व्हिडिओ. दिवसभर तर ते दुपारी स आणि नंतर मग काय खाल्लं ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. सुट्टीच्या दिवशी तर कधी कधी असं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.